सौ प्रमिलाताई रवी जावळे यांची इचलकरंजी महानगरपालिकेत नगरसेविकापदी निवड. इचलकरंजी महानगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 ब मधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ प्रमिलाताई रवी जावळे यांनी अटीतटीच्या व चुरशीच्या लढतीत शानदार बहुमताने विजय मिळवला. विजयाबद्दल प्रतिक्रिया देताना सौ प्रमिलाताई जावळे यांचे पती रवी जावळे, माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यांनी सांगितले की, माणुसकी फाउंडेशनच्या संपूर्ण टीमची तसेच प्रभागातील सर्व नागरिकांची अनमोल साथ लाभली आहे, असे सांगितले. प्रभागातील सर्व समस्या प्रामुख्याने सोडवून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहून काम करणार असल्याची ग्वाहीही दिली. या ऐतिहासिक विजयानिमित्त परिसरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. असंख्य कार्यकर्ते व नागरिकांनी गुलालाची उधळण करीत विजय उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. इचलकरंजी प्रतिनिधी नितीन दबडे. पाहत रहा wireless Marathi.